कुठून करणार?
हा काय मीटर आहे ना?
मीटर कुठे पण?
मीटर कुठे?
सेल टाक, सेल टाक, सेल टाक. जयेश आणि पवार आणि एक आमचा रानटी मॅन तिकडे वरती चढलाय. असं आजपर्यंत किसून होईल एवढा स्लो. थोडा हेल्पिंग हँड बघा, ह्याचा चूल बघा, हा कसा पेटवतोय.
ऍक्टिंग जी त्याची चालू जी आहे, दिवसातलं पहिलं काम त्याचं एक आहे आज हे.
काल त्याने आम्हाला खूप
असू दे,
नाही नाही, म्हणजे थोडंसं चांगलं हे करूया, घट्ट होईल तो.
घट्ट नको जरा.
नमस्कार मित्रांनो, मी विवेक गायकर तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपण कोकणात चाललो आहोत. लास्ट टाइम गणपतीला गेलो, नंतर मग जायला भेटलं नाही. सो आता आपण परत जाणार आहोत. थोड्या दिवसासाठी जाणार, 2 दिवसासाठी, फ्रायडे, सॅटर्डे, संडे. आपलाच एक फ्रेंड आहे निखिल सागवेकर, सो त्याच्या गावी चाललो आहे. थोडं ॲक्टिक शेड्यूलपासून लांब 2 दिवसासाठी रिफ्रेशमेंटसाठी, आणि कोणतंच टेन्शन नाही. आणि सेकंड थिंग की रिफ्रेशमेंटसाठी कोकणाशिवाय कोणती दुसरी जागाच नाही. सो जवळपास पण आपल्या आणि लवकर पण आपण ऑफिस फ्रेंडसोबत जाणार आहे सर्वजण. उद्या निघणार आहोत, उद्या फ्रायडे रात्री डायरेक्ट ऑफिसवरनं. सो त्याची कशा प्रकारे आम्ही तयारी केली ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्हीच तिकडे सर्व कुक अँड ऑल करणार आहे, आम्हीच रानामध्ये जेवण बनवायचं ठरवलं आहे. सो त्याची तयारी केली आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे, Mumbai Kokan करून, हा माझा इंस्टाग्राम ID आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. सो उद्या ऑफिसवरनं डायरेक्ट निघू. सो उद्याच भेटूया. व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. So let's go. So पिकनिकची तयारी आमची ऑन आहे. ऑलरेडी आम्ही कोल्ड्रिंक्स घेतलेत, मक्या येईल आणि दोघं तिघं जण तन्मय आणि काम करण्यामध्ये बिझी आहेत. थोडंसं हाफ ॲन आवरचं काम बाकी आहे आणि ते थोडं बॉक्स पॅक करून घेतो, सेट करतो, नंतर मग गाडीमध्ये पॅक करायचं आहे. आता इथे फक्त पॅकिंग चालू आहे. हे रेडी झाल्यानंतर सर्व पब्लिक पण यायचे बाकी आहेत. तिथं पब्लिक आले मग निघू. गाडी पण एक यायची बाकी आहे. मग आपण हे पॅकिंग करूया आधी आणि नंतर मग डायरेक्ट खाली भेटूया. ऑलमोस्ट आमचे पॅकिंग डन झाले. 2 बॉक्स झाले, कोल्ड्रिंक्स, आईस बॉक्स, सोडा. इथे आमचं भुजिंगचं सामान आहे बस, आणि स्पीकर.
ए, याला विचार.
आमचे कार्यकर्ते इकडे हवा भरायला उभे आहेत सर्व. अतुल अतुल, अरे हवा भरायच्या भावा.
गेलाय भरपूर, लक्ष ठेव त्याच्यावर.
घर आहेत ती भाड्याने असतात ना, तिथे फॅमिली
हा.
अरे पण ते चेक कुठून करणार?
असते रे.
मीटर कुठे पण?
मीटर कुठे?
सेल टाक, सेल टाक, सेल टाक.
अतुल.
तू तर त्याला लावत होतास.
अतुल मेकॅनिक.
टाक, फुल कर, सेल टाक त्याच्यात सेल.
हवा कशी भरेल? तो दूर येईल हवा काय?
33 33.
काटा लाव, काटा.
पोचू ना, पण भरायची आहे, काढायची नाहीये. नवड्या, तुला ह्याच्यामध्ये दिसतंय का किती घ्यायचे?
35 बोलला.
काय बोलतो?
खेडला हा निखिलचा घर आहे. एक स्मॉल टूर देतो. गेट बंद, ऑलरेडी कार पार्क करून ठेवलेत. इकडे लोक सर्व चिकू काढतात. हे एक छोटंसं घर ठेवलंय त्या लोकांनी केअरटेकरसाठी. आणि आजूबाजूचा परिसर आहे. इथून एंट्रन्स, आजूबाजूचा परिसर मस्त की पूर्ण राऊंड कंपाऊंड आहे. झोपले सर्वजण इकडे. कसं झोप, सर्वजण झोपले. किचन, वॉशरूम आणि हा बाहेरचा परिसर आणि हा परत बाहेरचा परिसर आहे मस्त की इथे पूर्ण गोल कंपाऊंड आहे असं.
ऊन मजबूत रखरखीत ऊन लागले. आणि हे पूर्ण असं गोल राऊंड परिसर आहे तिकडे पूर्ण. जयेश आणि पवार आणि एक आमचा रानटी मॅन तिकडे वरती चढलाय चिकू काढायला. फक्त वरती चढलाय का चिकू काही काढत नाही.
हे बघ किती काढले.
हा, काढला नाही, काढला नाही. फ्रेंड्स, आता आपण चिकन बनवायचं आपल्याला, तर सो इथून फक्त आम्ही मसाला प्रिपेअर करून जाणार आहे. जंगलात किंवा नदीमध्ये करू, नदीच्या इकडे. सो तिकडे वाटलेला मसाला भेटणार. तर थोडंसं ग्रेव्ही, थिक ग्रेव्ही करण्यासाठी हे करतोय. तो मक्या माझ्यासाठी हेल्पिंग हँड आहे, हा कांदा कापतोय. आणि अजून 2-3 फ्रेंड्स आहे, रोहित एक आहे आणि बाकी लोक इकडे बाकीचे टाइमपास करतायत. राजू त्याच्यामध्ये मला मदत करतोय. राजू इकडे हेल्पिंग हँड करतोय आणि लाड मस्त की त्याला गाईड करत इथे बसलाय. आणि हा किसतो कसा बघा, आता काय माहिती, हा गावचा माणूस आहे, बघूया कसा आजपर्यंत किसून होईल एवढा स्लो. बघा. सो आता एक ग्रेव्हीची तयारी झाली आहे, तो फक्त मसाला वाटून घेतोय, बाकीची तयारी सर्व नदीवरती असणार. रात्रीसाठी सोय करून ठेवतोय शेंगदाणे आणि चणे, हे आता फुकट टाकतो, नंतर मग रात्री बॉईल करायला. राजूला काय खोबरं किसताना आलं, सो आता रोहितने ते टास्क घेतलंय किसायचं. राजू किसेपर्यंत आम्हाला परत मुंबईला यायला लागलं, टाइम झाला असतो यायचा. आता खोबरं भाजायची भाजतोय, बाकीचं तयारी चालू आहे. सो चिकन कसं बनेल हे नंतर आपण त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेऊ.
हे काय काढतोय हा?
आमचा रानटी मॅन वडापाव खातोय.
काय याच्यामध्ये? अरे भाकरी आहे, तू काय काढतोय? तुला काय वाटलं?
मला अंड पण द्या.
अंडे घे आहे.
मला पण तेच वाटलं होतं, काय तर नवीन आयटम आहे.
अंडी घेऊन जा ना पाहिजे तर तिथे पोळ्या काढायला.
फायनली आम्ही आता नदीला निघालोय. अराउंड 1 वाजलेत. खूप मजबूत तुफान येऊन आहे. सो 2 गाड्या घेतल्या आहेत, एक गाडी ठेवून दिले. तो आता निघतोय तिकडे जाऊन मस्त की चिकन अँड ऑल मस्त की बनवू. राजू गांडलेकर, सिद्धांत सर्व घेऊन बसलेत. गेट पे वॉचमॅन खडा है. वॉच तन्मय आला, तन्मय.
सो हे माझे कार्यकर्ते आहेत गणेश, रोशन. बघा मस्त आहे की काय काय काडीचं काम नाही केलं, फक्त पकडलंय.
ए बा, ए इकडे कुठे घेतले?
हा आमचा रानटी मॅन इकडे या गावचाच आहे.
ना जिथे जाईल तसं.
बाकी सर्वजण येतात पाठून.
अरे इकडे कुठे? इकडे नदी आहे.
आता नदीवरती जायचंय.
बस झाली तेवढी.
करायला लावतात यार. शी.
काय बघा घेऊन चाललाय.
पिणारे हे ना पकडणारे दुसरे.
कुठून आहे?
मग काय, तू कुठे पुढे चाललाय?
हा हा काटा गेला. जंगलात आलोय आम्ही दोघंच आहे, मक्या आणि मी. सर्व कापून ठेवलंय, कांदा टोमॅटो हे ते सर्व. आणि चिकन तर येता येता घरीच विसरलो. सो निखिल आता गेलाय परत आणायला. सो इथे आता आम्ही बसून आणि इथे आता इथे चूल पेटवायला घेऊ आणि नंतर मग बाकीचं फक्त चिकनचा रस्सा बनवायचा आहे आणि राईस भाकरी कॅरी केली आहे. सो आता इथे बनवूया जंगलात. इथे समोरच नदी आहे, पण इथे थोडंसं ऊन आहे म्हणून आम्ही थोडंसं झाडाखाली आलो सावलीत. तर इथे मस्त इथे सावली वाटते, सावलीमध्ये बसलो आहे, मस्त मजा येते. गावची फिलिंगमध्ये रानामध्ये जेवण करायला मजाच वेगळी आहे. सो खूप हेक्टिक शेड्यूलमधून आम्ही 2-3 दिवस काढले आणि इकडे खेडला आलो आहे. सो मजा करणार आहे. चिकनचा रसा ते थिक ग्रेव्ही बनवूया मस्तपैकी आणि नदीमध्ये पोहूया आणि नदीच्या किनाऱ्या बसून मस्तपैकी खाऊया. सो हे ऑलमोस्ट सर्व रेडी करून ठेवतो, नंतर मग आपण थोडं चिकन बनवायला घेऊया. सो तोपर्यंत चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी इंस्टाग्रामवरती पण आहे Mumbai Kokan करून, हा माझा इंस्टाग्राम ID आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. मक्याला काम दिलं आहे चूल पेटवायचं. चूल पेटवतो इथे आणि ह्याच्यावरतीच आपलं चिकन गरम होणार आहे.
आणि रोशन दादा आले.
बस रे थांब आधी. What the fuck going on?
हे लाफा येतो असा.
अरे तो रोशन दादा नाही, तो साधू दिसतो तो.
मग साधू थोडा हेल्पिंग हँड बघा, ह्याचा चूल बघा हा कसा पेटवतोय.
जंगली आहे तो.
आपण आज इथे जंगलातलं गावरान चिकन पिकनिकच्या निमित्ताने आपण एक मस्त गावरान चिकन विवेकच्या हाताने बनवलेलं
आणि दोन कार्यकर्ते आहेत आमच्या इथे.
मस्त खाणार आहे. आणि दोन हे हेल्पर आणि पाठी तो जो आहे वसईचा.
हेल्परचे नाव पण सांग.
झोलपर.
आज मस्त इथे आपण जंगलामध्ये नदीच्या किनारी, नदी आता दाखवू नाही शकत तुम्हाला, मी नक्कीच दाखवेन तुम्हाला.
नाही दाखव दाखव.
इकडनं थोडीफार दिसत असेल तुम्हाला ही नदी. आपली बाकीची पोरं नदीमध्ये मजा करतायत
हे रानमेवा आहे, मस्त आहे.
आणि कष्टाळू जी पोरं आहेत ती ते त्या सगळ्यांसाठी, त्यातला हा एक विवेक जो आपला ब्लॉगर आहे मुंबई कोकणचा. आज कोकणामध्ये येऊन आम्ही जी मजा करतोय ती तुमच्यासाठी खास आम्ही या ब्लॉगद्वारे आम्ही दाखवतोय की आपण काय काय मजा करू शकतो कोकणामध्ये येऊन.
एवढा काय ना आतमध्ये
आम्ही आज मित्रांबरोबर आलो आहे नदीमध्ये, मित्र सगळे मजा करतायत. आम्ही इथे चिकन रस्सा, भाकऱ्या आणि राईस
विवेक विवेक थोडस घे.
ह्याची तयारी केलेली आहे.
त्याला त्याला दाखव.
आणि आमचा मकरंद आज
इकडे बघ, हे स्विफ्ट कार्गो, थोडं नाव दाखव स्विफ्ट कार्गो.
ॲक्टिंग, थोडीशी ॲक्टिंग जी त्याची चालू जी आहे, दिवसातलं पहिलं काम त्याचं एक आहे आज हे.
काल त्याने आम्हाला खूप नाचवलाय.
दिवसातलं हे पहिलं काम त्याचं आज तोच करतोय,
हे अजून लागेल काय?
हा लागेल अजून.
ज्याच्यामुळे आम्हाला खेडला पोचायला उशीर झाला तो हा मकरंद आज त्याची ही भरपाई चालू आहे.
इकडे बघायला लाज वाटत असेल तर इकडे बघून घ्यावं थोडं.
खूपच चांगल्या रीती बघाल तर तुम्ही. आता कांदा हा खरपूस भाजून झालेला आहे आणि आमचे सगळ्यांचे लाडके फेवरेट शेफ, मुंबई कोकणचे डिरेक्टर विवेक
जुने जाणते सांताक्रूज मध्ये काय जोगेश्वरी मध्ये नाव गाजलेलं.
आज इथे आपल्याला आज रस्सा चिकन आणि यापुढे येणारा रात्रीचा तुम्हाला व्हिडिओ लवकरच येईलच, जो आम्ही रात्री सुका चिकन
जोगेश्वरी मध्ये सकाळी दोन गार्डन गाजवलेले. आई सगळी
आणि चिकन फ्राय, परत पनीर फ्राय आणि पनीर बुर्जी, लॉलीपॉप फ्राय पण आहेत.
ते फेकलंस का रे? ते परत घेऊन परत घेऊन
आजचा हा रात्रीचा मेन्यू आहे, पण आज
लागतच नव्हतं.
आणि चिकन पण आता मॅरिनेशन झालेलं आहे. सोबत बाजूला आपले टोमॅटो, कांदा, कोथिंबीर.
तो वडापाव खाऊन घेत नाही तर येईल.
झणझणीत असा वास सुटलेला आहे.
आता मस्त खरपूस खरपूस असा कांदा पण आता लाल झालेला आहे.
बोला सर.
स्वतः रेडी करूया आणि नंतर थोडं ऑलमोस्ट सर्व रेडी झाल्यानंतर मग तुम्हाला मी परत इकडे सर्व मैफिल जमेल आणि नंतर मग आपण नदीवरती पोहायला जाऊ. नको नको, तेल सुटेल बघ. आता ते आटूया चांगलं.
आटूया नको, रस्सा एवढाच असू दे,
नाही नाही, म्हणजे थोडंसं चांगलं हे करूया, घट्ट होईल तो.
नाही जरा घट्ट झाला पाहिजे ग्रेव्ही.
घट्ट नको जरा, रस्सा भातावर नको.
दाखवणारे माणसं फक्त.
होऊन जाईल तुला. ही टाकायची आहे कोथिंबीर?
नाही रे आता
आता नाही टाकायचं.
नंतर टाकूया आता थोडंसं टेस्ट.
आत्ताशी तरी आलेली आहे. हे बघ, दाखवणारे माणसं बघा, फक्त नावाला हात लावणारे, नावाला हात लावणारे.
टाकायची आहे काय?
हा, हे मस्त केलं.
त्याला पाणी टाकायला पाहिजे होतं रस्स्यावर.
आणि मे मध्ये नदीला बघा किती पाणी आहे, खोल मस्त. आणि पोरं आपली तिकडे मजा करतायत. आपल्या इकडे आमचं गाव तुम्हाला माहिती असेल, आपण ज्यांनी प्रिव्हियस व्हिडिओ बघितला नसेल त्याच्यामध्ये आपलं गाव रत्नागिरीमध्येच, तालुका मंडणगड, वेळासमध्ये. आणि हे पूर्ण आपलं हे नदीचा परिसर आहे. सर्वजण इथे नदीमध्ये ती इकडे मजा करतायत. हे बघा पूर्ण मस्त एवढा पल्ला आहे, सर्वजण तिकडे मजा करतायत. आणि एकदम नीट आणि क्लीन पाणी आहे. हे बघा, आणि मस्त वाटतंय. आणि पूर्ण टाइम अजून. अतुल काय
आलाय की ना लवड्या, जरा थांब ना.
चालू आता इकडे भोजन चालू. एकाच डिश मध्ये सर्वजण खातात. मस्त आहे.
अरे डिश घ्या ना तुम्ही, असे करताय.
कसं आहे? चांगलं आहे. तो मस्त आहे की ग्रेव्ही केले, पनीर केलं मॅरिनेट आणि इकडे चिकन भुजिंग चालू आता सध्या पनीर. नंतर मग परत ती स्टेपनी पण टाकली तर ती जाऊन दुसरा टायर पण पंक्चर झालाय. ट्यूब टाकायला आणली.